कर्म किती प्रकारचे असते आणि आपल्याला ते कसे भोगावे लागतात. नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपण जसे कर्म करतो तसेच फळ आपल्याला मिळत असते. मग ते वाईट कर्म असो किंवा चांगले कर्म असो, ते फिरून आपल्याकडे येत असतात. पण या गोष्टी वेळेवर आपल्या लक्षात येत नाही की आपल्या कर्माचे फळ काय मिळेल. चला प्रेक्षक मित्रांनो, आज आपण बघूया कर्म किती प्रकारचे असते आणि ते आपल्याला कोणत्या प्रकारे फळ देत असते. आपल्या शास्त्रपुराणामध्ये सुद्धा कर्माचे वर्णन केलेले आपल्याला आढळते. शास्त्रानुसार कर्म तीन प्रकारचे असते. एक म्हणजे क्रियमान कर्म. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण जेवढे कर्म करतो त्याला क्रियमान कर्म म्हणतात. कर्म केल्याने मानवी जीवन गतिशील असते, कारण मेलेली व्यक्ती किंवा निर्जीव वस्तू कर्म करू शकत नाही किंवा कुठलेही कार्य करू शकत नाही. नियमित कामे करत राहणे हे प्रत्येक जीवाचे कर्तव्य आहे. आता प्रत्येक व्यक्ती आपल्या बुद्धीप्रमाणे वेगवेगळे कर्म करत असते आणि हे कर्म एका व्यक्तीच्या जिवंत असण्याचा आभास करून देतो. असे कार्य करण्याचे लगेच फळ आपल्याला मिळत असते. आता आपण जेवण करतो, जेव्हा आपल्याला भूक लागलेली असते आणि जसे आपण जेवण करतो तसे आपली भूक शांत होते आणि आपल्याला एक नवीन एनर्जी मिळत असते. त्याच पद्धतीने आंघोळ करताच आपल्याला स्फूर्तीचा अनुभव होतो. हे कर्म करण्यासाठी जास्त मेहनत किंवा शक्ती वापरावी लागत नाही, कारण दिवसभर काम केल्यामुळे आपल्याला आपोआपच झोप लागते आणि थकवा उतरला की आपोआपच आपल्याला जागसुद्धा येत असते. जर का आळस घेऊन बसलो तर आपल्याला हे कर्म आपल्या बरबादीकडे घेऊन जातात, आपले जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. ह्याच सर्व कामांना क्रियमान कर्म असे म्हणतात. आता दुसरे आहे संचित कर्म. काही कर्म अशी असतात जी केल्याने आपल्याला कळत नसते किंवा माहीत नसते की असे कर्म केल्याचे परिणाम काय होऊ शकतात. अशा वेळी आपण असे काही कर्म करत असतो जे आपल्या बुद्धीप्रमाणे अतिशय योग्य असतात, पण ते समाजातील व्यक्तींच्या किंवा इतरांच्या दृष्टीने ते मात्र अयोग्य ठरतात. आपण नेहमीच असाच विचार करत असतो, आपण जे केले आहे ते अगदी योग्य आहे आणि त्याचा चांगलाच परिणाम आपल्याला मिळणार आहे.
पण बऱ्याचदा मात्र असे होत नाही. असे काही कर्म आपल्याकडून होत असतात की जे आपल्या मनात खोलवर जाऊन एकत्र होतात आणि ते कर्म आपल्या विचारात स्थिर होतात. जोवर आपल्याला त्या कर्मांचे फळ मिळत नाही तोवर ते आपल्या विचारातच स्थान करून बसतात आणि आपल्याला सारखे सारखे त्यांचेच विचार येत असतात. अशा प्रकारच्या कर्मांनाच संचित कर्म म्हणतात. आता तिसरे कर्म आहे प्रारब्ध कर्म. जेव्हा आपले कर्म आपल्याला त्या दिशेकडे घेऊन जातात, जेव्हा आपले कर्म आपल्याला त्यांचे फळ देण्यासाठी पक्के झालेले असतात तेव्हाच या कर्मांचे फळ आपल्याला मिळते. या प्रकारच्या कर्मांना प्रारब्ध कर्म म्हणतात. अशा प्रकारचे कर्म आपल्या मनात खूप जास्त काळासाठी जमा झालेले असतात. ते मग वीस वर्ष, पन्नास वर्ष, शंभर वर्ष किंवा वर्षानुवर्ष, तसेच कितीतरी जन्मसुद्धा. जोपर्यंत एकाच देहात एकच आत्मा निवास करते तोपर्यंत हे आपल्यातच निवास करत असतात. यांच्यामध्ये मग त्यामध्ये चांगले कर्म किंवा वाईट कर्म दोन्हींचा समावेश असतो. जसे की आपण आपल्या रोजच्या जीवनात खूप सारे कामे करत असतो, त्यातून काही आपल्याला संचित कर्मात समाविष्ट होऊन भूतकाळात विलीन होत असतात. या प्रकारे केलेल्या कर्मांचा समूह ज्यातून काही आपल्या संचित कर्मात समाविष्ट होऊन भूतकाळासाठी विलीन होतात. या प्रकारे केलेल्या कर्मांचा समूह एक विशाल रूप धारण करतो. या पद्धतीने आपण विचार केला तर आपल्याला दिसून येते की मानव जीवनात आपण कितीतरी संचित कर्मांना एकत्र करत आहोत. जर आपण पूर्वजन्माचे कर्म यांच्यात समाविष्ट करून घेतले तेव्हा आपल्या लक्षात येईल असे अजून किती अगणित कर्म बाकी आहेत जे अजून आपले भोगायचेच बाकी आहेत, ज्यामुळे त्यांचे कर्मफळ आपल्याला मिळतील. आपल्या शास्त्रांमध्ये ज्ञानयोगाचा सुद्धा उल्लेख करण्यात आला आहे. जसे की मनुष्य जप, तप आणि साधनाद्वारे ह्या ज्ञानयोगाला सिद्ध करून घेतो, त्याचवेळी त्यांच्या जीवनात प्रारब्ध कर्म संपून जातात आणि असा आभास होतो की खूप वर्षापासून एखाद्या अंधकार जागेवर राहून एका प्रकाशाच्या किरणाने आपले जीवन प्रकाशित केलेले आहे. अशा कर्मांना आध्यात्मिक भाषेत प्रारब्ध कर्म म्हणतात. ह्या व्हिडिओद्वारे मित्रांनो तुम्हाला कर्माच्या सिद्धांताची माहिती दिली आहे. तसेच कर्म किती प्रकारचे आहेत आणि कर्म कसे भोगावे लागतात ते सुद्धा सांगितले आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्या, तू कर्म कर, फळाची चिंता करू नको, तुला तुझ्या केलेल्या कर्माचे फळ अवश्य मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.